विद्यार्थी सोडा ही देखील आपलं मनाला इंग्रजीतून व्यक्त करेल नाव घेतल्यानंतर लवकर पुढे या ज्यांचे भाषणात नाव आहेत ते समोर येऊन बसा कार्यक्रम व्हेरी गुड सौदा त्यानंतर डोंगरी आदित्य येतात तिसरीची विद्यार्थिनी आपल्यासमोर इंग्रजीमध्येच आपलं मनोगत व्यक्त करेल चल जवान नेहरू डॉ बाबासाहेब आंबेडकर एंड मेनी अदर सैक्रिफाइस देअर आर फॉर कंट्री दिस डे वी चल पावर ऑफ यूनिटी आई एम प्राउड टू बी इंडियन थैंक यू सो मच अंजली बा वेरी गुड